ते हे आण ग बेटा. हा, ते तिथे ठेवलंय.
हे म्हणजे?
आणि हे बघ, त्या तिथून ते हे घे आणि त्याला ते देऊन ये बर का. तो तो नाही का आपला तो, हा ग, तो पलीकडचा तो. काय सांगते तुला, आधी मला ते हे आणून दे आणि मग तिथे ते ठेवलंय ना ते ते त्याच्यात गोल डब्यात ठेवून दे बर. कुठे चालली आहेस? तिथे जाऊन जास्त हे करू नको बर का. हा, ते जाऊ दे, आधी हे तर कर तू.
ते म्हणजे काय?
नुसती हे ग बाई ती बाई. अगं बाई, तो प्रवास इतका हे झाला ना बाई मला. अगं बाई, ते तिथलं ते सांगत होती मी तुला. हा, असं झालं मग की नुसतंच हे केलं बाई त्या लोकांनी. काय ग बाई, आजकालच्या पोरा पण नको आणि ते पण नको त्यांना. मग हे पण जातं हातातून आणि ते पण जातं.
काय असतं हे? ते हे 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 काय असतं हे? हे म्हणजे काय? वाळलेलं गवत?
जास्त हे करायला लागलीस का तू? स्वतःलाच हे समजते. माझ्याजवळ नाही चालणार बरं का बाई. जे सांगितलं ते करायचं. हा, तू समजते ना मला, तितकी पण हे नाही मी बरं का.
आई, तुझं बोलणं ऐकून ना माझं डोकं एकदम हे झालंय.